शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत पाहिलं तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख जाहीर, संपूर्ण माहिती अखेर तुमची यादीमध्ये नावसुद्धा चेक करू शकता कशा पद्धतीने. या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करूया. फक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करूया. तर एकंदरीत पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी अनेक दिवसापासून शेतकरी बांधव प्रतीक्षित आहेत. आता प्रतीक्षा ही लागलेली आहे शेतकरी बांधवांना की नेमका जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे आणि हप्ता जर मिळाला तर निश्चितच शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी होईल. पहा, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख कोणती जाहीर झालेली आहे या संदर्भात आपण माहिती पाहू. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येण्या अगोदर या यूट्यूब चॅनलला आपण फक्त सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करायचं आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओज नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. पहा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून जो आपण PM किसान योजनेचे लाभार्थी असणं पण फार महत्त्वाचं असतं. आता PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा काय भानगड आहे, तर PM किसान योजना ही नमो शेतकरी योजनेशी संलग्न आहे. महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे नमो शेतकरी. जर नमो शेतकरी योजनेचे हप्ते आले तर PM किसान योजनेचे हप्ते येत असतात आणि हा नमोचा आठवा हप्ता येण्यासाठी PM किसान योजनेचे आपण जे लाभार्थी असणं फार महत्त्वाचं असणं फार महत्त्वाचं आहे. आता पात्र असणं PM किसान योजनेशी संलग्न आपण असणं गरजेचं आहे. तर हे दोन्ही हप्ते तुम्हाला येऊन जातील, PMचे बीक आणि नमोचे बीक आपण पात्र असाल तर. अशा पद्धतीने जो आपल्याला माहीत आहे झडपी निवडणुकीच्या अगोदर हे जे पैसे आहेत ते मिळण्याची, हप्ता मिळण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. अशा पद्धतीने आता हे हप्ते जमा होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. फक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.